आपलं स्वागत आहे Satark24tas24Batmyaमध्ये. आजची बातमी उस्मानाबाद धाराशिव शहरातील प्रभाग क्रमांक 5 मधील बातमी आहे. प्रभाग क्रमांक 5 मध्ये नागरिकाच्या काय समस्या आहेत, नागरिकांच्या समस्याचं निराकरण झालेलं आहे किंवा नाही झालेलं आहे, या आज आपण प्रभाग क्रमांक 5 मधील नागरिकांच्या समस्या जाणून घेणार आहोत. तरी चला जाणून घेऊया नागरिकांच्या समस्या काय आहेत.
काय नाव आहे आजी?
माझं वय सुमित्रा घुगे आहे.
हा? किती वर्ष झालं मतदान करता?
काय देणार ते आता का?
तुमचं वय किती आहे?
असेल 70 आहे.
हा.
ठीक आहे, समस्या काय आहे?
इथे किती वर्ष झालं राहता तुम्ही इथं?
इथं का?
हा.
त्या त्या आमच्या सुनालाच माहिती, मला काय माहिती, ध्यानात नाही माझ्या.
बर बर आता काय समस्या तिथल्या?
हा?
समस्या काय तिथल्या? रोड, नाली, रस्ते काय आहे का नाही काय?
हाय की हे काय असला रोड करता म्हणते तर केला बी नाही.
हा.
पाणी काय आम्हाला बोर आहे, पण येणाऱ्याला येतंय की कधी 8 दिवसाला, कधी 6 दिवसाला.
घंटा गाडी किती दिवसाला येते?
घंटा गाडी गाडी लय लय दिवस येत नाही.
हा. आणि लेकरांना खेळायला बाग बगीचा वगैरे आहे काय?
नाही कुठं काय हवे बा मोरले आमच्या घराची असला अडचण.
हा.
लेकराला खेळाय तर नाहीच.
आता 2 तारखेला मतदान आहे, कोण आलतं का भेटायला?
हा.
कोण आलतं का भेटायला?
नाही अजून आलेलं कुणी.
माझं नाव प्रदीप नवनाथ घोडके.
काय समस्या आहेत वाटामध्ये?
काय समस्या, घंटागाडी नाही, रोड नाही, ती मग कसं निवडून द्यायचं ह्यांना?
नाली?
नाली नाही.
पाणी किती दिवसाला येते?
पाणी 5-6 दिवसाला येते.
मुलांना खेळायला वगैरे आहे काय?
काहीच नाही, काहीच नाही.
किती वर्ष झालं तुमचा इथं?
आमचं आयुष्यच गेलं इथं.
तरी?
जन्मच इथला आहे माझा.
हा. तेव्हापासून काय नाही?
काहीच नाही, सोय काहीच नाही.
मुलांना खेळण्यासाठी बाग बगीचे वगैरे काय व्यवस्था आहे का?
काही सध्या नाही तसलं काय व्यवस्था नाही, काय नाही.
2 तारखेला मतदान होणार आहे.
हा.
मग कसं मतदान कोणाला करणार काय?
मतदान बघू आता.
कोणाला तर भेटायला?
अपक्ष करून टाकायचं.
कोणाला तर भेटायला?
हा, भेटाय कोण नाही आलेलं.
हम्म. काय बघून मतदान करणार आता?
भेटाय कोणच येत नाही. काय आता मतदान अपक्षाला देऊन टाकायचं ना.
का?
काय सत्ता तर कोण सत्तावाले तर काय विकास करा नाही देत. जाऊ दे, अपक्षवाले तर खाईन ना.
माझं शोभा प्रशांत रसाळ.
हं.
मी इथं बोंबले हनुमान चौक ह्या गल्लीत राहते. तर इथं आमच्या इथं आता मतदान मागायला येतील बहुतेक, कारण मतदान होणार आहेत, बरोबर आहे. आणि ज्या आम्ही ह्यांनाच मतदान देणार आहेत ज्यांनी आमच्या समस्या दूर करतील त्यांनाच.
काय समस्या आहेत?
कारण खूप समस्या आहेत. एक तर रोडच नाहीये, खूप वर्ष झालं, आता 19-20 वर्ष झाले आम्ही इथं राहतोय, तर रोडची समस्या कंप्लीट झालेलीच नाहीये. त्याच्यानंतर घंटागाडी तर येतच नाही आणि जनावर, फिरते जनावर तर इतके झालेत की त्याच्यामुळं लेकरांना रोगाचे प्रतिकार, लेकरांची प्रतिकारशक्ती तर कमी असते, ओके. त्याच्यामुळं ते काय होतं, त्याच्यामुळं लेकरांना आजार जास्त व्हायलेत. डॉक्टरांचं खूपदा म्हणणं आलंय की ते फिरत्या जनावरामुळं लेकरांना हे व्हायले म्हणून. ते पण नाली नाहीये, पाण्याची सोय व्यवस्थित नाहीये.
नाली वगैरे आहे?
कोण उमेदवार आले होते काय?
भेटायला?
जर त्या वर्षीच येतात, आता तर सध्या नाहीत अजून, पण मत मत करा, हे करा.
ठीक आहे, मग सर्वात मोठी समस्या काय जे तुमची सॉल्व्ह व्हायला पाहिजे?
इथं रोड झाला पाहिजे व्यवस्थित अगोदर तर.
नाव सांगा.
बिरुदेव लिंबाजी ढगारे, प्रभाग क्रमांक 5 यामधील रस्ते आणि नालीची सोय व्हावी. बाकीचं सगळं काय म्हणजे घंटागाडी येते.
घंटागाडी वगैरे येते का?
किती दिवसाला येते घंटागाडी?
पाणी किती दिवसाला येतं?
पाणी 4 दिवसाला येते.
घंटागाडी किती दिवसाला येते?
घंटागाडी कधी कधीमध्ये येते, कधीमध्ये नाही येत.
हे किती वर्षापासून राहता तुम्ही? रोड नाही इथं काय?
2006 पासून राहतो.
रोड?
रस्ता नाही, आत्ता झाला एक खडी टाकून फक्त मुरुम टाकून चोपून दिला, एवढंच केलंय एवढ्या दिवसात.
नाली?
नाली नाही.
त्या 2 तारखेला मतदान होणार आहे.
कोण उमेदवार आले होते का?
कोण उमेदवार आला का भेटायला? काय बघून मतदान करणार आहात तुम्हाला?
नाही, अजून कोणी आलेलं नाही.
2 तारखेला मतदान आहे, काय बघून मतदान करणार आहात?
बघूया ना आता मग उमेदवाराच्या ह्याच्यावर आहे आता. कसं असतं कामं, जोपर्यंत तुम्ही जनतेसाठी काही करत नाहीत तोपर्यंत जनता तुम्हाला कशी साथ देणार आहे? तुम्ही मतदानाच्या ह्याच्यावरच तुम्ही राज्य करू शकताय, पण जनतेसाठी तुमचं कर्तव्य आहे ते तुम्ही करत नाहीत.
माझं नाव उल्का व्यंकटेश कुंभार. आमची बोंबले हनुमान चौक आहे. आमची इथं रस्त्याची सोय नाही, लाईटीची पण सोय नाही आणि इथं फिरस्ती जनावर पण खूप आहेत, त्याच्यामुळे लेकरांना पण असं नेहमी नेहमी आजारी पडते. पावसाळ्यात तर घराच्या बाहेर निघावंच असं वाटतच नाही, कारण बाहेर टाकायचं पाऊल रस्ता आहे, खड्डा आहे हेच कळत नाही. लेकरांना शाळेत न्यायची आणायची सुद्धा लई पंचायत आहे. असं ओळखायला येत नाही, लेकरं पडले जातात आणि असल्या रस्त्यामुळे वाहनं पण चालवायची पंचायत आहे. त्याच्यामुळं माझ्या मिस्टरांना पण मला पण मणक्याचा आजार झालेला आहे.
किती वर्ष झालं राहत होता?
आम्ही 20-22 वर्ष झालं.
घंटागाडी वगैरे रोज येते काय?
अजिबात घंटागाडीचं तर अजिबातच नाही. आम्ही जसं राहतो तसं आम्ही कित्येक वेळेस अर्ज पण दिला, पण ती घंटागाडी आमच्या घरापर्यंत येत नाही. सध्या कचरा पण टाकायची खूप पंचायत आहे इथे.
पाणी रोज येतं?
पाण्याचा पण प्रॉब्लेम आहे, कधी 4 दिवसाला, कधी 6 दिवसाला, कधी 15 दिवसाला. आणि 2-4 मोजकीच घर असल्यामुळे जरा दुर्लक्ष करतात आमच्या एरियामध्ये पाणी सोडायचं पण, कारण तुमच्याकडं काहीच नाही.
आणि लेकरांना खेळण्यासाठी वगैरे?
ते तर काहीच तसला तर विषयच नाही लेकरांचा खेळण्याचा. तर मी का म्हणाले, घराच्या बाहेरच निघायचं काम नाही आमच्या इकडं, असा एरिया आहे. मग जरा काहीतरी शासनाने करावे.
सर्वात मोठी समस्या काय आहे जो की सॉल्व्ह व्हावी असं काय वाटतं तुम्हाला?
मेन तर रस्ता आणि लाईट. लाईटचा पण खूप प्रॉब्लेम आहे आमच्या इकडे. पोलावरती लाईट नसतात आणि पाणी, हे 3 वस्तू म्हणजे प्रश्न तर खूप मोठे आहेत आमचे, रस्ता, लाईट आणि पाणी.
लाईट बोलावं.
समस्या प्रभागातले काय नाव आहे तुमचं?
वर्षा परमेश्वर चिखले.
काय समस्या तिथल्या?
आमच्या इकडं रोडची व्यवस्था नाही आणि अस्वच्छता भरपूर आहे. सगळ्यांचा कचरा आमच्या घराच्या शेजारी येऊन पडतो, तर ही लवकरात लवकर स्वच्छता व्हायला पाहिजे.
घंटागाडी येत नाही का?
नाही येत. ह्या कोपऱ्यापासून ते पलीकड त्या रोडला जाते, पण आमच्या घरापर्यंत येत नाही.
किती वर्षापासून राहताय आपण?
6 वर्ष झाली आता.
ठीक आहे. लहान मुलांना खेळण्यासाठी बाग बगीचे वगैरे काय आहेत का?
अजिबात नाही. आमच्या घराच्या समोरच आता ओपन पेस आहे, पण तुम्ही येऊन बघा की त्याची काय अवस्था आहे. सगळ्यांनी येऊन कचरा टाकलेला आहे तिथं. अस्वच्छता आहे भरपूर. त्याच्यामुळं होता होईल तेवढं स्वच्छता करा, रोड करा आणि पाणी पण भरपूर सोडायला सांगा.
2 तारखेला मतदान होणार आहे.
हं.
काय वाटतं तुम्हाला, काय अपेक्षित आहे तुमच्या वॉर्डामध्ये?
अपेक्षा म्हणजे मतदानाबाबत तर काही मला सांगता येत नाही, पण जे कोणी येईल त्यांनी योग्य निर्णय घ्यावा. हं.
तुमचं?
शोभा मुंडे.
कोणती गल्ली आहे?
उमरेकोट आहे.
हा, काय समस्या तिथल्या?
काय नाही, सगळं व्यवस्थित आहे. येते गाडी, 4 दिवसाला गाडी येते.
हां.
पाणी 4-5, 5-6 दिवसाला येते.
हां.
रस्ते, नाली आहेत?
नाले नाहीत, रस्ता पण नाही.
रस्ते?
काही असं रस्ता नाही.
रस्ता नाही, ठीक आहे.
किती वर्ष झालं तुम्ही राहतो इथं?
हे तर झालं 40-50 वर्ष.
आणि तेव्हापासून रस्ता नाही?
हा, नाही, शेती खात्यात प्लॉट असल्यामुळे कुठलं रोड लवकर होतात.
हम्म, हम्म.
कोण उमेदवार वगैरे आले होते का निवडणुकासाठी वगैरे?
नाही, सध्या तर कोण नाही आलं.
हम्म. आता काय मग 2 तारखेला मतदान होणार आहे, काय अपेक्षा असेल उमेदवाराकडून तुमच्या?
हं. काय असणार आहे आता, ती ठरवतील दुसरी. म्हणजे आम्हाला काय, आम्ही काय एवढं बाहेर नसतं, आम्हाला काय एवढं समजत नाही एवढं. घरातच असतो आम्ही.
काय होय तुमचं?
मोहन मारुती इंगळे.
किती वर्ष झालं इथं राहतो?
आता इथं जन्मच आमचा झालाय तर काय.
काय घंटा गाडी रोज येते का?
येत नाही, 10-15 दिवस झालं का नाही रे?
आपण आता प्रभाग क्रमांक 4 मधील माहिती पाहिली. ही बातमी जर तुम्हाला आवडली असेल
हां.
10-15 दिवसाला येते ती.
तर कमेंट बॉक्समध्ये कमेंट नक्कीच करा व या चॅनलला सबस्क्राईब करण्यास विसरू नका व या बातमीला शेअर करा.
कवा आली ना ते येतच नाही. आता इलेक्शनमुळं तर काय त्यांचं लफडे आहे काय माहिती.
पाणी कधी दिवसाला येते प्यायचं पाणी?
Satark24tas24 24 बातम्या ब्युरो, मी altafshaikh, osmanabad, dharashiv.
प्यायचं पाणी येतं 2-4 दिवसाला, कवा 5 दिवसाला पाणी येतं भरपूर.
लेकरांना खेळायला बाग बगीचा वगैरे आहे कुठे इथं?
काय नाही तर तसलं.
हा.
हं.
रस्ता कसला आहे, नाली?
ही काय रस्ता झालाय, फक्त नाल्या झाले ते एक तिकडून उजनीचं नळ आहे पलीकडून.
हम्म.
हं.
नाली किती दिवस झालं नाही?
लय पहिल्यापासूनच नाही नाली.
हम्म.
हं, हं.
आता 2 तारखेला मतदान होणार आहे.
आम्ही काय केलंय, ही पाईप टाकून 5-6 जणांनी असं त्या मोठ्या नालीत नेलं, असला पाईप टाकून.
2 तारखेला मतदान आहे आता.
हां.
काय अपेक्षा आहे उमेदवाराकडून तुम्हाला?
जे कामं करतील ते करावं की रस्ते बार्शी नाक्यापासून खड्डा आता बुजायला ती 1-1.5 वर्ष झालं खड्डा इथं.
हम्म. हम्म. ओके.